आणायला जायचं नवीन त्या मार्केटला, ते माझ्या लक्षात म्हणजे वेळ नाही मिळत आहे स्पीडमध्ये.
सातपर्यंत संपवा. सात सातपर्यंत संपवा आजच्या दिवस.
हां का?
घरी जाऊन काम करायचे.
अरे हां, तुम्हाला गावाला जायचं आहे ना,
गावाला जायचंय, स्वयंपाक करायचा आहे पोळ्यांचा.
जाऊ तुम्ही पुढे, आम्ही आलो यात्रेला तुमच्या.
या.
बोकड बिकड कापून ठेवा. स्टॉप. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधायचे आहेत. उभारून ताडासन. भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. दोन्ही हात सरळ वर, दोन्ही हात कानाला, दोन्ही हात थोडे कानाच्या पाठीमागे, एकदम रिलॅक्स. थांबा तिथंच. ताण द्यायचा आहे, हात वर ओढायचे जास्तीत जास्त. श्वास भरायचा आहे. पाच वेळेस अपडाऊन करायचे आहे टाचा फक्त. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. वर थांबायचंय. भरा श्वास, यावर थांबा तिथंच. फक्त पंजावर, टाचा जास्तीत जास्त उंच. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. चला चार पाच पाऊल पुढे, चार पाच पाऊल पाठीमागे. फक्त पंजावर चालायचंय. हात सरळ, हात सरळ, एकदम रिलॅक्स. फक्त टाचेवर, फक्त टाच, फक्त टाच, फक्त टाच. एकदम रिलॅक्स. विश्राम. सावकाश हात खाली. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही हात वरच राहू द्या, वर हात पाहिजे होते. श्वासाबरोबर डावीकडे जायचंय. भरा श्वास, जाऊ द्या खाली, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश यावर, यावर, जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश यावर स्पीडमध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश हात सरळ, तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो, और एक गहरा श्वास, छोड़ दो. दोरीवरच्या उड्या दहा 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 दहा, चार वेळेस वेगळे वेगळे प्रकार करायचे आहेत. एकदम रिलॅक्स, सावधान पोझिशन. चला लवकर टाका, एक जण मध्ये टाका, तीन करा पुढं. येते. चला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जागेवर पळायचं. एक, दोन, तोंड बंद, तीन, चार, टाचा लागल्या पाहिजेत मांडीला, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही हात वर, change, jump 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 jump. एक, दोन, तीन, चार, पाच, जम्प जम्प, सहा, सात, हात सरळ, आठ, नऊ, दहा. लास्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विश्राम, तोंड बंद, हात गुडघ्यावर, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो, और एक गहरा श्वास, छोड़ दो.
एकदम रिलॅक्स. गुडघ्यातून पाय सरळ, फक्त गुडघ्याची वाटी वर उचलायची आहे. पाच वेळेस श्वासाबरोबर. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश गुडघे पुढे, श्वासाबरोबर डावीकडून राऊंड करायचं आहे. पाच. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने उजवीकडून. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. गुडघ्यातून पाय सरळ, जाऊ द्या हात जमिनीकडे, स्ट्रेचिंग करा. जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, सावकाश वर. एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. हात कमरेवर, पायामध्ये अंतर खांदे एवढंच किंवा जवळ पाय ठेवा. मान सरळ, लक्ष समोर. मान जागेवरच ठेवायची, कंबर गोल फिरवायची. चला भरा श्वास. एक, पूर्ण गोल राऊंड. दोन, तीन, चार, पाच. पूर्ण पाचवा सुद्धा राऊंड घ्यायचा आहे. चला उजवीकडून. एक, दोन, तीन, चार, पाच. पूर्ण पाचवा राऊंड जागेवर. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात अगोदर जाऊ द्या वर, दोन्ही हात बांधून घ्या, घ्या बांधून. श्वास भरायचा आहे. मगाशी ज्या पद्धतीने आपण सरळ हात ठेवून केलं होतं, आता हात बांधून आहे. चला भरा श्वास, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास, यावर जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास, यावर जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे, पाय जागेवरच. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास, या सावकाश पुढे, जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश या पुढे, एकदम रिलॅक्स. उजवा हात डाव्या हाताने उजव्या हाताचं मनगट पकडा, पाठीमागून हात जाऊ द्या, ओढा. श्वासाबरोबर हात ओढायचा आहे, उजवा हात डावीकडे ओढायचा आहे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, ओढा जास्तीत जास्त, नॉर्मल श्वासोश्वास. चार, पाच. सावकाश दोन्ही हात सरळ, उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडा. आता डावा हात उजवीकडे ओढा, थांबा तिथं, शक्य आहे तेवढं ओढा, खेचा. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश दोन्ही हात वर, सावकाश दोन्ही हात खांद्यावर ठेवायचे. खांद्याचा व्यायाम करायचा आहे, पूर्ण खांदे गोल फिरवायचे. चला श्वासाबरोबर. एक, कोपऱ्याला कोपऱ्या हात चिटकले पाहिजे. दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. समोर. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. अप डाऊन, वर खाली. एक, दोन, तीन, कोपरे सरळ जाऊ द्या. चार, पाच. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात सरळ, पाय जागेवरच, पाय हलवायचे नाही. श्वासाबरोबर अगोदर डावीकडे जायचंय. भरा श्वास, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे. हात सरळ, डाव्या हाताचं मधलं बोट पाहायचंय, पूर्ण मान डावीकडे, एकदम रिलॅक्स. एक, दोन, तीन, कमरेत पीठ, चार, पाच. भरा श्वास, या सावकाश पुढे, जाऊ द्या विरुद्ध दिशेला, जाऊ द्या विरुद्ध दिशेला, जाऊ द्या विरुद्ध दिशेला, उजवीकडे जाऊ द्या. उजव्या हात सरळ, डावा हात सरळ, उजव्या हाताचं मधलं बोट पाहायचंय, मान पूर्ण उजवीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधायचे, हात वर जाऊ द्या आणि सावकाश डाव्या पायाच्या पंजाकडे जायचंय. थांबा तिथंच, स्टिचिंग करा खाली, जाऊ द्या खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास, यावर, यावर, जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. हात जमिनीवर, थांबा तिथंच. डोकं गुडघ्याकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास. दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधा. जाऊ द्या वर, डावीकडे टर्न व्हा, डावा पंजा बाहेर काढा. श्वास भरायचा, श्वास भरायचा, पुढे जायचं डाव्या गुडघ्यावर आणि कमरेच्या वरचा भाग पाठीमागे जाईल जास्तीत जास्त. चला भरा श्वास, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पाठीमागे, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश यावर, जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे. हात सरळ, जाऊ द्या डाव्या उजव्या गुडघ्यावर पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश यावर, थांबा तिथंच, तिथंच थांबायचं. दोन्ही हात साईडला सरळ, दोन्ही हात साईडला सरळ. श्वास भरायचा आणि पूर्ण डावीकडे जायचे परत. चला भरा श्वास, पायामध्ये अंतर, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डाव्या गुडघ्यावर. डाव्या हाताकडे पहा, पहा डाव्या हाताकडे, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास, या उजवीकडे. चला जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या. एक, दोन, तीन, चार, पाच. चला डावीकडे उजवीकडे. एक, दोन, टाच वर झाले पाहिजे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, पडाल, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. विश्राम. थांबा तिथंच. इकडे या, पुढे या. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. पायामध्ये थोडस अंतर घ्या, घ्या पायामध्ये अंतर. परत हात वर घ्या, हात वर घ्या. चला भरा श्वास, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे. लक्ष समोर, अर्थात डोळ्यांवर ताण आला पाहिजे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवा हात जाऊ द्या डाव्या अंगठ्याला, डावा हात जाऊ द्या वर, लक्ष वर. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास, पूर्ण वर यायचंय. या पूर्ण वर भरलेला श्वास लगेच खाली सोडत जायचंय. जाऊ द्या खाली, लक्ष समोर, थांबा तिथंच, थांबा तिथंच. आता उजवा अंगठा पकडा, उजवा हात वर आकाशाकडे, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास, यावर स्पीडमध्ये एक वर, दोन वर, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्ण दहावा पण वर करायचा आहे, पूर्ण करायचा अर्थात. थांबा, विश्राम, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो, और एक गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही हात कमरेवर, मानेचे व्यायाम, एकदम रिलॅक्स. फक्त स्पीड कमी करा फक्त.
बरोबर.
आवाज येतोय, त्यांच्यापर्यंत आवाज जात नाही. एकदम रिलॅक्स. हात खाली ठेवा किंवा हात कमरेवर ठेवा, खांदे वर उचलायचे नाहीत. स्पीड फक्त कमी करा, चालू राहू दे तुम्हाला वाटलंच तर. हा आवाज येतोय. मानेचे व्यायाम थोडा त्या निमित्ताने रिलॅक्स होईल, शरीरावर ताण आलेला आहे. हनवटी कंठाला न थांबता पाच राऊंड घ्यायचे आहेत. पहिला राऊंड ते पाच राऊंड श्वासाबरोबर. चला डावीकडून एक, पूर्ण मान गोल फिरवायचे. दोन, तीन, सगळ्यांनी श्वास भरायचे, सगळ्यांनी मान फिरवायची. चार, पाच, एकदम रिलॅक्स. उजवीकडून एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश राऊंड पूर्ण. सावकाश मानवर, हलकीशी डावीकडे उजवीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. हाताचं घर्षण करा, डोळ्यावर चेहऱ्यावर चोळून घ्या. चेहरा प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. नाही राहिला तरी हरकत नाही, प्रयत्न करायला काही अडचण नाही. एकदम रिलॅक्स. सावधान. पंधरा टाळ्या जोरात, सगळ्यांचे एक साथ आलं पाहिजे आपल्या यात तरी एकमत असलं पाहिजे सगळ्यांचं. सावधान, जोश के साथ टाळी वाजली पाहिजे. चला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. तोंड बंद, एकदम रिलॅक्स. छान. हात हृदयाजवळ, अर्थात तोंड बंद, डोळे बंद, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. पूर्ण श्वास एकदम घालून टाकायचा आहे. प्रार्थना.
योगेन चित्तस्य पदेन वाचा
योगेन चित्तस्य पदेन वाचा
मलं शरीरस्य चैवद्यकेनं
मलं शरीरस्य चैवद्यकेनं
योपाकरोतं प्रबलं मुनीन
योगाकरोत्तं प्रवरं मुनीन
पतंजलि प्राञ्जलिलानतोऽस्मि.
पतंजलि प्रांजलिरानतोऽस्मि.
हरि ओम.
हरि ओम. Surya namaskar.
ओम मित्राय नमः.
ओम मित्राय नमः. पहिले दोन सावकाश, दोन, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. हात सरळ, कंबर थोडीशी पुढे जाईल, पूर्ण शरीरावर ताण बसला पाहिजे. हलकासा ताण शब्द हा मोठा आहे, हलकासा. जाऊ द्या पाठीमागे, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. तीन, सरळ हात वर, सरळ हात खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या. वीस बोट एका रेषेमध्ये, हात जमिनीकडे, हात जमिनीकडे, डोकं गुडघ्याकडे. याच्यात फक्त अजून ॲडिशनल करूया, दोन्ही हाताने गुडघ्याच्या पाठीमागे घडी घालायची. घाला पाठीमागे हात, अर्थात पायाला आतमध्ये घ्या आणि पाठीमागून उजव्या हाताचं मनगट किंवा बोटाला बोट चिटकवा, अर्थात डोकं गुडघ्याकडे गेलं पाहिजे. थांबा तिथंच, अजून जाऊ द्या खाली, जाऊ द्या. छान. चार, डावा पाय पाठीमागे, पूर्ण डावा पाय जाऊ द्या मागे, चेहरा पूर्ण वर, आकाशाकडे लक्ष, कंबर खाली, डावा पाय जमिनीवर, एकदम रिलॅक्स.
पाच, उजवा पाय डाव्या पायाच्या शेजारी. आता हात पाय न हलवता टाचा पाठीमागे प्रेस करा, चिटकवा पाठीमागे, चिटकल्या चिटकल्या लगेच खाली, कंबर डोक्याच्या रेषेमध्ये एकदम रिलॅक्स, लक्ष समोर. सहा, गुडघे, छाती, कपाळ जमिनीला, कंबर थोडीशी वर, एकदम रिलॅक्स. अष्टांगासन, शक्यतो कपाळ चिटकवण्याचा प्रयत्न करायचा, एकदम रिलॅक्स. दोन्ही पायाचे पंजे जमिनीवर, श्वासाबरोबर वर यायचंय. सात, यावर पाय चिटकून ठेवा, कंबर खाली जाऊ द्या, कमरेचा भाग जमिनीला चिटकला पाहिजे इतकं कंबर खाली प्रेस करा. हात कोपऱ्यातून सरळ आहे म्हणजे तरच पाठीच्या मणक्याला मागच्या बाजूला ताण पडेल. लक्ष वर, तोंड बंद. सर्पासन अर्थात भुजंगासन. अंगठे घ्या जमिनीवर, श्वासाबरोबर आठ, यावर पाय न हलवता शरीर जाऊ द्या पाठीमागे, चिटकवा टाचा जाऊ द्या मागे, हनोटे आतमध्ये ओढा, अर्थात मान आतमध्ये प्रेस करा, हनोटे जाऊ द्या कंठाकडे, म्हणजे लक्ष आकाशाकडे. पर्वतासन, छान, पाठीमागे प्रेस करा शरीर. डावा पाय दोन्ही हातामध्ये, नऊ, घ्या डावा पाय पुढे, जाऊ द्या कंबर खाली, उजवा पाय पूर्णतः जमिनीवर, त्याच्यामध्ये अजून थोडं ऍडिशन, अंगठ्यावर उजवा पाय बॅलन्स करा आणि स्टिचिंग करायचे, ताण पडला पाहिजे मानेच्या स्नायूंना, एकदम रिलॅक्स, शक्य असेल तर करा. दहा, उजवा पाय पुढे, जसं उजवा तसाच डावा सुद्धा त्या पद्धतीनं करू शकतो. स्टिचिंग करा, जाऊ द्या वीस बोटं खाली, अर्थात डोकं गुडघ्याकडे. अकरा, यावर यावर जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. बारा, समोर नमस्कार.
ॐ रवै नमः.
ओम रवये नमः. दोन, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. तीन, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. आता उजवा पाय, त्याच्या अगोदर पाय माप हातमध्ये बांधून घ्या मागे, हात बांधून घ्या, डोकं जाऊ द्या गुडघ्याकडे, जाऊ द्या गुडघ्याकडे, जाऊ द्या गुडघ्याकडे, सावकाश रिलॅक्स. चार, जाऊ द्या उजवा पाय पाठीमागे, पूर्ण उजवा पाय जमिनीवर, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स.
पाच. डावा पाय उजव्या पायाच्या शेजारी, टाचा टेकवा टेकवा टेकवा. लगेच कंबर डोक्याच्या रेषेत थोडी खाली, एकदम खाली नाही घेऊन जायचं, लक्ष समोर. सहा. जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, एकदम रिलॅक्स. थांबा तिथंच. अष्टांग आसन. दोन्ही पंजे चिटकून ठेवा, दोन्ही पंजे जमिनीवर. सात. श्वासाबरोबर वर यायचं आहे, पूर्ण चेहरा वर, एकदम रिलॅक्स. कोपरातून हात सरळ, कमरेचा भाग प्रेस करा खाली, म्हणजे बरोबर ताण पडेल. अंगठे घ्या जमिनीवर. आठ. यावर यावर टाचा टेकवा, टेकवा पाठीमागे, मान आतमध्ये प्रेस करा, हनुवटी कंठाला, एकदम रिलॅक्स. पर्वतासन. आता उजवा पाय. नऊ. घ्या उजवा पाय पुढे, उजवा पाय दोन्ही हातामध्ये, एकदम रिलॅक्स. डावा.